तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गोड ओट्स बनवणं शिकवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला एवढी सामग्री लागेल. बघा, तुपात थोडेसे ओट्स भाजून घ्या आणि त्याच्यानंतर काजू बदाम पण थोडेसे तळून घ्या आणि दोन चार मनुके पण घ्या आणि हे काय, हां, बारीक केलेला गूळ. ठीक आहे, आधी गरम पाणी करून घ्या, ज्याच्यामध्ये आपण ओट्स भाजले होते ते, त्याच्यामध्ये हे सगळं एका एकाने टाकून घ्या. आधी गूळ टाका, गुळाचं पाणी होऊ द्या. थांब, बघा आता गूळ टाकलेला आहे पाण्यात. याचं पाणी झालं, गरम पाण्यात टाकलं ना की मग ओट्स टाकून द्या. मग एक मनुके आणि काजू बदाम, इलायची हे पण टाकून द्या. शिजू द्या थोडा वेळ. आणि मग हे शिजलं की याच्यामध्ये तापवलेलं दूध टाकून द्या. गरम टाकू शकता किंवा थंड पण टाकू शकता. आणि मग तुमच्या भावाला सर्व करा.